फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद देशाची महत्वाची निवडणूक असल्याने बैठक घेतली महत्वाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत महत्वाची चर्चा उमेदवार उशीर जाहीर कार्यकर्त्यांमध्ये शिथिलता आली होती अखेरच्या टप्प्यात कार्यकर्त्यांनी शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचण्याच्या सूचना चार महिन्यानंतर विधानसभा निवडणुकांच्या बाबत देखील तयारी करण्याचे आदेश आहेत राष्ट्रवादीचे कार्यकर्ते जोमाने प्रचारात सहभागी होत आहेत पर्यावरणाच्या नावाखाली जयराम रमेश यांनी धुडगुस घातला त्यावर मला न बोलावं वाटत नाही माणिकराव कोकाटे यांच्या नाराजी दूर माझे बोलणं झालंय सुहास खांदे यांनी त्यांच्या पक्षाचे मतदारसंघाचे बघावे माझ्या पक्षात ढवळाढवळ करू नये मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज द्यावी शरद पवार देशाचे नेते आहेत त्यांनी काय बोलावं ते त्यांनी ठरवावं अजित पवार काय आहेत हे देशाला माहीत आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना योग्य आहेत त्याबाबत सरकार प्रयत्न करत आहे

बंद करावं लागत इकडचं एकच महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यातील विशेष करून उत्तर महाराष्ट्रातील नाशिक दिंडोळी या मतदारसंघातील आचाराच्या निमित्ताने जे आता समाज समाज पत्रकार होते आहे त्यांना उपस्थित असलेले इथे म्हणतात माझे सहकारी नाराजी जिळवा साहेब माणिकराव कोकाटे दिलीप काका बलकर सरोजताई अहिरे देवीदाजी पिंगळे आमचे पगार रंजनजी ठाकरे महेश दुळेजी नाना महाले माझ्या महिलांच्या पदाधिकारी आपण सर्व पत्रकार मित्र महिलांचे प्रतिनिधी आणि सहकारी मित्रांनो महाराष्ट्रातल्या पाचव्या टप्प्यातल्या मतदान वीस तारखेला त्या ठिकाणी आहे कालच या मतदारसंघामध्ये पंतप्रधानांची सुद्धा सभा झाली आणि आज या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधिमंडळातील सदस्य त्याचबरोबर पक्षाचे माझे पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी आज बैठक त्या ठिकाणी घेतली एकंदरीत निवडणुकीच्या संदर्भामध्ये सुद्धा आढावा त्या ठिकाणी माद घेतला आणि महायुतीचा घटक पक्ष म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकारमध्ये जे काही सहभागी झालेलो आहोत एनडीएचा आम्ही घटक पक्ष आहोत त्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रचाराच्या मोहिमेमध्ये पूर्णपणाच सक्रिय असावं या दृष्टिकोनातून आज त्या ठिकाणी बैठक ही घेतली गेली काही मूलभूत प्रश्न त्या ठिकाणी मांडले जरूर गेले परंतु देशाची महत्वाची निवडणूक असल्यामुळे आता या राहिलेल्या तीन दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मतदारांच्या पर्यंत पोचत महायुतीचे उमेदवार म्हणून नाशिक मतदारसंघातील हेमंत गोडसे आणि दिंडोरी मतदारसंघातून डॉक्टर भारती पवार यांच्यासाठी आणि धुळ्यातून डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासाठी पूर्णपणाने त्या ठिकाणी प्रचार करावा कार्यकर्त्यांचं सुद्धा मनोगत त्या ठिकाणी ऐकलं खरं की या मतदारसंघातील उमेदवार घोषित करण्यासाठी थोडासा विलंब झाला स्वाभाविकपणाने थोडस शैतिल्य त्या ठिकाणी आलेलं होतं परंतु पक्ष म्हणून संघटन म्हणून नेतृत्वावरचा विश्वास म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या जिल्ह्यातील आमचे सर्वच आमदार नेते मंडळी पक्षाचे प्रमुख पदाधिकारी या सगळ्या निवडणुकीच्या कामामध्ये अधिक सक्रिय आहेत उरलेल्या दोन दिवसांमध्ये सुद्धा थेटपणाने मतदारांच्या पर्यंत संपर्क पोहोचवणं कारण पहिल्यांदाच राज्यामध्ये महायुती आहे अशा वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मतदार नाशिकमध्ये हेमंत गोडसे यांना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करणार आहे दिंडोरी मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून डॉक्टर भारती पवार यांना मतदान करताना कमाल या चिन्हावरती मतदान त्या ठिकाणी करावं लागणार आहे गेले अनेक वर्ष आम्ही परस्परांच्या पर विरोधामध्ये निवडणुका लढलो त्यामुळे पक्षाचा जो मतदार आहे पक्षाचा जो कार्यकर्ता आहे त्याला ही जी आपण व्यापक हितासाठी भूमिका घेतलेली आहे या शेवटी भूमिकेचं समर्थन जनमानसामध्ये मिळवायचं असेल तर आपला मताचा जो काय गठ्ठा आहे मतदार जो आहे पक्षाचा त्या मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांचे पाठीभागे उभे राहण्यासाठीच अखेरच्या टप्प्यामध्ये हो त्या ठिकाणी अधिक सक्रिय दृष्ट्या काम करावं अशा सूचना मी त्या ठिकाणी दिल्या सर्वच माझ्या विधिमंडळातील सदस्यांचं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं मनोगत सुद्धा जाणून घेतलं काही थोड्याफार उण्या होत्या त्या कशा दुरुस्त करता येतील उद्याच्या भविष्याच्या कालावधीमध्ये इथला जो प्रश्न आहे कांद्याचा प्रश्न आहे निर्यात कांद्याचा धोरण जे आहे त्या बाबतीमधला मुद्दा आहे अनेक वेळा द्राक्षाचा मुद्दा या ठिकाणी येतो कारण हा संबंध जिल्हा हा जिल्हा देशातील जे काही मोजके जिल्हे कृषी उत्पादन करणारे आहेत त्याच्यातील पहिल्या पाचामधला हा जिल्हा आहे याचा मला नेहमीच सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटत आला उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा नारपाळचं पाणी असेल किंवा बंधारे असतील बांदरपाड धरण असेल हे सुद्धा सगळ्या प्रश्नांची चर्चा त्या ठिकाणी झाली मला हे सगळे प्रश्न एकेकाळी मी जलसंपदा खात्याचा मंत्री असताना ज्ञात होते उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा या जिल्ह्यांतील पाठबळ जनतेचं महायुतीच्या पाठीमागे उभं राहण्याच्या दुष्कून काय नेमकी पावलं उचलली गेली पाहिजे कारण चार महिन्यावरती विधानसभेच्या सुद्धा निवडणुका आल्यात अशा वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भक्कमपणाने महायुतीला साथ द्यावी हीच विनंती केली मी पक्षाच्या माझ्या सर्वच विधानसभा सदस्य हो सदस्य हो भगिनी पक्षाच्या प्रमुख कार्यकर्ते याच्याशी स्वतंत्रपणाने सुद्धा चर्चा केली आणि त्या दृष्टिकोनातून आज कार्यकर्ता कुठलाही संभ्रम मनामध्ये न ठेवता महायुतीच्या पाठीमागे उरलेल्या तीन दिवसामध्ये अधिक सक्रिय होऊन सक्रिय होताच पूर्णपणाने सक्रिय होताच पण अधिक सक्रिय होऊन जसं बूथ लेवलची मॅनेजमेंट असते मतदारांच्या पर्यंत स्लीपवणं असतं या सगळ्या कामाच्या मध्ये माझ्या पक्षाचं संघटन या जिल्ह्यातील तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये अधिक सक्रिय होईल हेच आज या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचं होतं आपल्याला सुद्धा जर काय काय विचारत असेल तर आपण मुख्यपणाने विचारावं असं आपल्याला विनंती कोण बोल उमेदवार गोडसेने खरं अखेरच्या टप्प्यामध्ये बोलणं उचित नाही गोडसेना ज्या गोष्टी माहिती नाहीत ते उमेदवार आहेत आमच्या पूर्ण सदिच्छा त्यांच्या मागे आहेत मी आज रात्रभर मुक्काम करून त्यांच्यासाठी प्रचाराची यंत्रणा पूर्णपणाने होईल असं वक्तव्यावर गोडसेने टाळा मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळाचा प्रमुख हा मुख्यमंत्री असतो तसंच पक्षाचा प्रदेश प्रदेशाध्यक्ष आदिवशी मुख्यमंत्री असतो तसं नेता असं तुमच्या पदाचा सुरुवातीचे कार्यकर्त्यांचे आहे ते आपण काहीतरी आपण काहीचे नाराज येईल त्यांचं म्हणणं एकनाथ शिंदे जेव्हा नाश्तात येतात असं आपण जे सांगता मला नाव घेऊन सांगितलं तर तुमच्या समोर मी विचारेन परंतु विनाकारण समरम निर्माण होईल असं पत्रकार नहीं नहीं मित्राने माझ्या कार्यकर्त्या हे बघाय बघ हे बघा हे बघा प्लीज लोकशाहीच्या तौथा स्थापना स्तर घालू नका आपण प्लीज माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे एक डिग्निटीने प्रश्न विचारा त्या प्रश्नाचे उत्तर द्यायला सुनील गडकरी बांधिलाय मी दिल्ली प्रेस कॉन्फरन्स सगळीकडे घेत आलो या पद्धतीचे प्रश्न विचारणे एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आहे आपल्याला जे विचार असेल तर त्यांना विचार मी आलो कार्यकर्ता मी कार्यकर्ता आहे मी हाडाचा कार्यकर्ताय मी तालुका काँग्रेसचा सरचिटणीसून माझ्या कामाची सुरुवात चाळीस वर्षापूर्वी केली मला जे निवडणुकीतल्या समस्त कार्यकर्त्यांना ताकद त्यांचा आत्मविश्वास त्यांच्या मनात काय राजकीय दृष्ट्या त्या दूर करणं हे मला माहिती आहे बाकी अपेक्षा मला माहित आहे आणि माझ्यापासून कोणी तशी अपेक्षा केली नाही आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता तशी अपेक्षा बिलकुल करणार नाही पुढचा प्रश्न स्वाभाविकच आहे कारण शेवटी नियोजनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या जिल्ह्यातला एक महत्वाचा पक्ष आहे लोकसभेच्या जागांच्या वेळेला आम्हाला यश टाइम वस्तुती खरी आहे या जिल्ह्याने आज सर्वाधिक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जिथे आणि सगळे आमदार अजितदा घेतलेल्या भूमिकेच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत वरिष्ठ नेते राज्याचे भुजबळ साहेबांसहातल्या पक्षाचा सर्वात सक्रिय असला पाहिजे तो असताना विश्वासात घेतलं गेलं पाहिजे त्यांनी जरूर मांडलं ते योग्य आहे पण तो आता त्या साऱ्या काही गोष्टी विसरून महायुतीला प्रचंड मताने विजय करण्यासाठी संवेदन सज्ज आहेत आमच्या पक्षाचे पदाधिकारी होते पण असं मग असे म्हटलं कोणी दिसले नाही आता नाव सांगितल्या आपण मला ताकदीने दिसलं नाही माझं मुख्यमंत्र्यांशी दुपारी बोलणं झालं मुख्यमंत्री समाधानमध्ये कसं पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर